बघा, चौदा मजूर रोज सहा तास काम करून एकवीस खेळणी बनवतात, तर आठ मजूर रोज सात तास काम करून किती खेळणी बनवतील असा प्रश्न आहे. प्रश्न सोडवण्यासाठी एक सूत्र लेकरांनो, हे काही सूत्र असतात, हे सूत्र पाठ करा. सूत्र आहे एम डी छेदस्थानी डब्ल्यू ही रास एक, परत एम डी छेदस्थानी डब्ल्यू ही रास दोन. लक्षात घ्या, याला M one D one W one का म्हणायचं, तर ही रास एक आहे म्हणून M one D one W one. याला M two D two W two का म्हणायचं, तर ही आहे दुसरी रास म्हणून एम टू डी टू छेदस्थानी डब्ल्यू टू. लक्षात घ्या, मांडणी करायची कशी, चौदा मजूर सहा तास काम करून एकवीस खेळणी तयार करायचं काम करतात. चौदा मजूर रोज सहा तास काम करून किती काम करतात, तर एकवीस खेळणी बनवायचं काम करतात. हे छेदस्थानी मांडलेलं लेकरांनो काम आहे, ज्याला आम्ही डब्ल्यू वर्क म्हणतो. ओके, समोर प्रश्न, आठ मजूर सात तास काम करून किती खेळणी बनवतील, म्हणजे या दुसऱ्या राशीतील छेदस्थानी असलेलं काम म्हणजे वर्क आम्हाला काढायचं. प्रश्न सोडवायचा कसा, त्रिराशिक पद्धतीने या पदाचा या पदासोबत गुणाकार, या पदाचा या पदासोबत, म्हणजे एकवीस गुणिला आठ गुणिला सात छेदस्थानी चौदा गुणिला सहा. समोर प्रश्न बघा, बे साती चौदा बे चूक आठ, सातला सात खलास करा, बे दोन्ही चार बे तिरी सहा, तीन सात एकवीस, म्हणजे इथं उरलं काय तर सात आणि दोन, सात गुणिला दोन हा प्रश्न. चौदा खेळणी हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.